कळतला म्हणून म्हणताय बघा, परंपरा ही हरिभजनाची कोकणच्या त्या पंचरत्नांची. गेला दसरा, गेला दसरा आली दिवाळी आठवण राव, गेला दसरा आली दिवाळी आठवण राव दिवाळी. हो गेला दसरा आली दिवाळी आठवण राव. काय काशीराम बुवानी करून ठेवलंय. गेला दसरा आली दिवाळी आठवण राव, गेला दसरा आली दिवाळी आठवण राव दिवाळी. काशीराम बुवा म्हटलं ते एक वेगळी क्वालिटी. पंचरत्नामध्ये ते येतात. त्यांच्या चाली गणपती शिदरला युट्यूबला बघा, प्रत्येकाला ऐकायला मिळणार मोबाईलमध्ये. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा. बुवा पंचरत्नाने आम्हाला हे दिलेलं आहे बुवा, नुसती बडबड आमका दिलेली नाही. एखादं गाणं म्हटलं ना कायमचं स्मरणात राहायला पाहिजे. चिंतामणी पांचाळ बुवा आमची, कदम बुवा म्हटल्यानंतर कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम म्हटल्यानंतर एक वेगळी पद्धतच वेगळी होती. सकल्या नाकल्या एकल्या, सकल्या नाकल्या यसल्या सुसल्या चाला, ये घ्या बघतस काय, सकल्या नकल्या यसल्या सुसल्या चाला, आज धरूया चोरा बसाद सोडायचो ना यशोदेच्या पोरा, बसाद सोडायचो ना यशोदेच्या पोरा. सकल्या नकल्या यसल्या सुसल्या चला, सकल्या नकल्या यसल्या सुसल्या चला, आज धरूया चोरा फसाद सोडायचो ना. पवारांच्या पोरा फसाद सोडायचो ना, यशोदेच्या पोरा. काय चाली होत्या, 1 2 3 धरून चेचीन, हातात गावलोस तर उभो पेचीन, त्या त्यांनीच पेचूचा. पांचाळ बुवा म्हटल्यानंतर परशुराम पांचाळ बुवा म्हटलं तर एक वेगळीच क्वालिटी. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना. हा रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर. ओ नालंद वाघ हे दशावतारी नाव ऐकून होईल मान ताट. दशावतार म्हटल्यानंतर, दशावतार म्हटल्यानंतर आई शपथ काय एंट्री झाली रे. दशावतार म्हटल्यानंतर आज बुवा आठवण येते कैलासवासी प्रशांत मिस्त्री, एकदा टाळ्या वाजव म्हणून. काय स्त्री पार्ट करायचे हो, पण आज आपल्या हयात नाही ते. सुधीर कलिंगण लोकराजा होऊन गेला बुवा, हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तो राजा पुन्हा राजा तसं होणार नाही. काशीराम बुवा काशीराम बुवाच होणार, परत होणे नाही. भगवंताने पाठवलेली माणसं आहेत ती. पाटील बुवा, कदम बुवा यांचा एक वेगळा साचा आहे बुवा. आता पाटील बुवा म्हटल्यानंतर पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडियाला. ओ संतांच्या संगे संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा.
एकदा माझ्या मंडळीसाठी टाळ्या वाजवा माऊली. का हे भजन एकटं करू शकत नाही, विनोद चव्हाण बुवा एकटा नाही, पकवाज तबलजी, आमचे तबलजी कोरस, मायबाप रसिक, साऊंडवाले, आज 90% योगदान ह्या बारीचा सगळं भार 90-95% या साऊंडवाल्याने उचललेलो आहे. एकदा टाळ्या वाजवा. 95% बारी आजची जर कोणी उचलली असाल तर त्या साऊंडवाल्याने. म्हणून बुवा प्रशांत मिस्त्री यांची आठवण म्हणून 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे बुवा. हा लक्ष्मण शिंदे दशावतारी खुडी देवगड, जोईल बुवांचं गाव, किरण सुद्रिक बुवांचं गाव, बरोबर. खुडिये सुन इलो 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 एक कांडेच. बर खर्च नाही वाढलेला, वेळ वाढता नाही. थैल्या थय आणि बाबूराव खय. या बार आहे त्याला दाबून दर चेपून दर वाजव शे या चपल्यासारखं वाटतं नाही. व म्हणून प्रशांत मेस्त्री यांच्यासाठी एक गाणं म्हणतो बघा, दशावतार. अशी पाखरे ती अनेक स्मृती ठेवून जाती, अशी पाखरे ती. दोन दिशांची रंगत संगत, दोन दिशांची रंगत संगत, दोन दिशांची नाती, अशी पाखरे ती अनेक स्मृती ठेवून जाती, अशी पाखरे ती. प्रशांत मिस्त्री दशावतार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून म्हणतो बघा, परंपरा हरिभजनाची कोकणच्या त्या पंचरत्नांची, वारसा जपूया बुवा, वारसा जपूया, वारसा जपूया, वारसा जपूया, वारसा जपूया हरिनामात, चला सारे दंग होऊ भजनात.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत काना, रीत काना, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. परंपरा ही हरिभजनाची, कोकणच्या त्या पंचरत्नांची. वारसा जपूया, वारसा जपूया, वारसा जपूया हरिनामात, चला सारे दंग होऊ भजनात. बुवा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आज सन्माननीय अशोक माने या साहेबांवरती एक छोटासा काव्य मी तयार केला आहे. सॉरी, उमेश माने, उमेश माने साहेबांसाठी, नगरसेवक, कार्यसम्राट नगरसेवक यांच्यासाठी बुवा दोन तीन चरणाचा प्रयत्न केला आहे. काही चुका असतील तर तुम्ही सांभाळून घ्या.